इम्तियाज जलीलने एक वक्तव्य केलेलं आहे, जो संभाजीनगरमध्ये यावेळेस पडलेला आहे खासदारकीला, तो Imtiyaj jalil MIMचा माजी खासदार, त्यांना आमच्या हिंदूहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य आमच्या खूप जिवारी लागलेलं आहे. तो जलील म्हणतो की बाळासाहेब ठाकरे यांनी जातीपातीचं राजकारण केलं. आता या जलीलला काय म्हणलं पाहिजे? कोण हा जलील? याची अवकात काय, लायकी काय? अरे जातीपातीचं राजकारण तर तुम्ही लोक करतात, MIMचे लोक, जे 100 करोड हिंदूंना 15 मिनिटात मारण्याची भाषा करता हरामखोरांनो, तुम्ही लोक करताय MIMचे लोक. तरी आम्ही हिंदू शांत आहोत. पण ज्यावेळेस आमच्या अस्मितेवर जर कोण घाव घालत असेल, आमच्या हिंदूहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जर कोण आरोप करत असेल जातीपातीचं, तर त्या प्रत्येक हरामखोराला उत्तर देण्यासाठी हा शिवसैनिक अजून जिवंत लक्षात ठेवू. Imtiyaj jalil, तुला शिवसेनेचा इतिहास माहीत नाही, बाळासाहेब ठाकरेंचा इतिहास माहीत नाही. हिंदूहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी या देशावर काय संस्कार केले आहेत, या हिंदूंवर काय संस्कार केले आहेत आणि या महाराष्ट्रातल्या मातीत जन्मलेल्या मराठी माणसावर काय संस्कार केले आहेत, तुझ्यासारख्या फडतूस माणसालाही समजणार नाही. Imtiyaj jalil, एकीकडे तू उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला चांगला म्हणतो आणि दुसरीकडे बाळासाहेबांवर आरोप करतो जातीपातीचे. 1966 साली शिवसेनेची स्थापना झाली मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. ते हिंदूहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली Shivsena आज ही टिकून आहे. कशामुळं? तर सर्व धर्मातील सर्व जातीतील लोक या शिवसेनेमध्ये आहेत. शिवसेनेमध्ये येणारा कोणत्याही जातीचा व्यक्ती असेल, तो धनगर असेल, तो साळी असेल, तो माळी असेल, तो कुंभार असेल, जो मातंग असेल, केवळ मुसलमान सुद्धा आमच्या या शिवसेनेमध्ये आहेत आणि अभिमानानं ते मुसलमान भगवा झेंडा घेऊन फडकतात. या कोणाची आजपर्यंत बाळासाहेब ठाकरेंनी जात पाहिली नाही. संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत दादा खैरे हे कोणत्या समाजाचे आहेत? बुरुड समाजाचे असताना त्या संभाजीनगरमध्ये त्यांच्या जातीची किती घरं आहेत हे जरा अगोदर तू Imtiyaj jalil मोज. त्या बुरुड समाजाच्या माणसाला 2 का 3 वेळा खासदार केलं, 2 का 3 वेळा आमदार केलं, ते हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी कधी त्यांची जात पाहिली नाही आणि तो आमच्या बाळासाहेब ठाकरे जातीपातीचे आरोप करतो. काय लायकी तुझी?
या शिवसेनेमध्ये 18 पगड जाती आहेत आणि 18 पगड जातीतले शिवसैनिक या शिवसेनेमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन लढतायत. ती केवळ बाळासाहेब ठाकरेंची प्रेरणा म्हणून लढतायत. बाळासाहेब ठाकरेंचं एक भाषण आहे, ते भाषण नीट ऐक. त्या भाषणामध्ये बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते की मानवता हाच खरा धर्म आहे. तू हिंदू आहे का तू मुसलमान आहे, तू मातंग आहे का तू चांभार आहे का तू ढोर आहे, हे कोणी पाहिलं जात नाही. तू ब्राह्मण आहेस का हे कोणी पाहिलं जात नाही. सगळ्या एका आईच्या पोटी जन्मलेली लेकरं आहात, हे बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य आहे. तू बाळासाहेब ठाकरेंची भाषणं नीट ऐक आणि तू बाळासाहेब ठाकरेवर जातीपातीचे आरोप करतो. तुझ्यासारख्या माणसाला काय म्हणलं पाहिजे? दुतोंडी मांडूळ आहेस तू. आणि याच्या पुढे बाळासाहेब ठाकरेवर तू आरोप केला तर तुझं थोबाड तुझं काळा करून टाकण्यात येईल, लक्षात ठेव. बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक तेवढे अजूनही जिवंत आहेत, मेलेले नाहीत. म्हणून याच्या पुढे Imtiyaj jalil, तू बाळासाहेब ठाकरेवर जातीपातीचा आरोप केलास तर तुला याच महाराष्ट्रामध्ये तुझं तोंड काळं करण्यात येईल. अरे तू काय म्हणून आरोप करतोस? तू मुसलमान आहेस ना, तुझ्या धर्माचा तुला अभिमान आहे, तसं बाळासाहेब ठाकरेंना हिंदू धर्माचा अभिमान होता. यात काय चुकलं? बाळासाहेब ठाकरेंनी कधी मुसलमानांना विरोध केला नाही. देशद्रोही या देशामध्ये राहून जर पाकिस्तानचं गुणगान गात असतील तर अशा देशद्रोही मुसलमानांना त्यांचा विरोध होता. पण या देशामध्ये राहून जर देशाचं गुणगान करणारे आपले मुस्लिम बांधव आहेत हे बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणत होते. तुला तुझ्या धर्माचा अभिमान होता तर जसं आमच्या हिंदूह्रदयसम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंना आमच्या धर्माचा अभिमान होता, त्यात काय चुकीचं आहे? अरे शाबीरभाई शेख मुसलमान असूनही त्या शाबीरभाई शेखला या शिवसेनेचा आमदार केला आणि या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जर कोण घेतला असेल तर ते हिंदूह्रदयसम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेला आहे. तुझी अक्कल कुठे गेली रे Imtiyaj jalil? तू बाळासाहेब ठाकरेंवर जातीपाती आरोप करतो. लाज वाटली पाहिजे तुला बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायला आणि आरोप करायला लाज वाटली पाहिजे. आजपर्यंत बाळासाहेबांनी कधी ओबीसी बघितलं नाही ना कधी दलित बांधव बघितले नाहीत. सर्वांना न्याय दिलेला आहे. तू दलित आहे का तू ओबीसी आहे का तू ओपन आहेस, कधीच बाळासाहेबांनी भेदभाव केलेला नाही. इतिहास काढ, इतिहासाची पाने काढ, वाच आणि इतिहास समजून घे बाळासाहेब ठाकरेंचा आणि मग बाळासाहेब ठाकरेंवर आरोप कर. आणि तुझ्यासारख्या फडतूस माणसाची लायकी ना बाळासाहेबांवर आरोप करायची. तुझ्यासारखी अशी माणसं येतात आणि जातात, पण जिथे आमच्या अस्मितेला ठेच पोचली जाते, जिथे आमच्या बाळासाहेबांवर कोण आरोप केला जातो त्यावेळेस आमचं रक्त खवळतंय. त्यातून आमचा शिवसैनिक जागा होतो, पेटून उठतो की आमच्या दैवतावर कोण जर आंडू पांडू ऐरा गेरा जर आमच्या बाळासाहेबांवर आरोप करत असेल तर त्या आंडू पांडूची अवकात त्याच क्षणी जागेवर दाखवली जाईल. हे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलेलं आहे. आरेला कारे म्हणायचं, अंगावर आले तर शिंगावर घ्या, ही बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे आणि ती शिकवण बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक तंतोतंत पाळणार.
तू काय लावून घेतलास रे? बाळासाहेबांनी जातीचं राजकारण केलं. आयुष्यामध्ये कधी स्वतःच्या स्वार्थासाठी आयुष्यात कधी बाळासाहेबांनी कधी पद भूषवलं नाही. मनात आले असते तर या देशाचा पंतप्रधान सुद्धा झाले असते बाळासाहेब ठाकरे, पण त्यांना कधी स्वार्थपणा नव्हता. आमच्यासारख्या शिवसैनिकांना, लहानातल्या लहान गोरगरीब शिवसैनिकांना त्यांनी पद दिली, मोठं केलं, आमदार केलं, खासदार केलं. आमदार खासदार सोड, मुख्यमंत्री सुद्धा केलं आमच्या बाळासाहेबांनी. मुस्लिम बांधवांना मोठं केलं, त्यांना मोठी पदं दिली, आमदार. आता कितीतरी आमदारांची नावं घेतो जे मुसलमान असून सुद्धा त्यांना आमदार केलं, याच शिवसेनेनं केलं. आणि तू बाळासाहेबांवर जातीपातीचे आरोप करतोस? तुझ्यासारखी ही माणसं, दुतोंडी माणसं राजकारणामध्ये कधी सक्सेस होणार नाहीत. बाळासाहेब आमचं दैवत आहे आणि या दैवतावर जर कोण आरोप करत असेल तर त्याची अवकात दाखवली जाईल. जय महाराष्ट्र.